नमस्कार मित्रांनो, आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. काल दुपारनंतर तुरीच्या दरामध्ये काही प्रमाणामध्ये वाढ पाहायला मिळालेली आहे, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम, आवक आलेली आहे चारशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तुरीला आठ हजार तीनशे आठ रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आलेली आहे तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती लातूर मुरुड, आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे एकावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे पाच रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार चारशे पाच रुपये.